मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय सोसायटीचं शेअर सर्टिफिकेट. आता सोसायटीचं शेअर सर्टिफिकेट म्हटल्यानंतर अनेकांना लक्षात येतं की गृहनिर्माण सहकारी संस्थेने आपल्या सदस्यांना जारी केलेलं हे एक कायदेशीर दस्तऐवज आहे आणि त्याचं महत्त्व आज आपण या व्हिडिओत ऐकणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे सोसायटीमधील शेअर्स त्यांची मालकी सिद्ध करतात आणि विशिष्ट फ्लॅटमध्ये राहण्याचा त्यांना एक प्रकारचा अधिकार मिळतो. सदस्यत्वाचा पुरावा काय? जसं आपण म्हणतो भाडेकरू असेल, ज्याच्या नावे भाडेपावती तो भाडेकरू, तसंच ज्याच्या नावे शेअर सर्टिफिकेट तो सोसायटीचा मेंबर. इतपत साधं सोपं सरळ गणित आहे. त्यामुळे सोसायटी शेअर सर्टिफिकेट एक प्रकारे सदस्यत्वाचा पुरावा म्हणून काम करतं. Who is the member? सोसायटीचं शेअर सर्टिफिकेट ज्याच्या नावावर तो मेंबर. आता त्या शेअर सर्टिफिकेटमध्ये काय काय असतं, तर त्या सदस्याचं नाव असतं, धारण केलेल्या त्यांनी शेअर्सची संख्या असते, त्याचे डिस्टिंक्टिव्ह नंबर्स असतात, किती शेअर, पाच शेअर, कुठून कुठपर्यंत. त्यानंतर त्या शेअर सर्टिफिकेटचा नंबर असतो, कधी इश्यू केले ती तारीख असते आणि त्याला प्राधिकृत करणारे जे कोणी अधिकारी आहेत त्या लोकांचे सही आणि मोहर असते. आता शेअर सर्टिफिकेटमध्ये खास करून कधी गरज लागते, तर ज्या वेळेला तुम्ही ते शेअर, ती सोसायटीतला फ्लॅट तुम्हाला विकायचा असेल किंवा गहाण ठेवायचा असेल त्यावेळेला, किंवा तुम्हाला मालकी सिद्ध करायची असेल त्यावेळेला शेअर सर्टिफिकेट हा एक महत्वाचा दुवा ठरतो. त्यामुळे मालकीची पडताळणी करण्याकरताचा तो प्राथमिक दस्तऐवज असं समजा. त्यानंतर शेअर सर्टिफिकेट हे किती चेन ऑफ डॉक्युमेंट झाले हे दाखवतो. हे मूळ व्यक्ती ज्यांनी घेतलंय त्याच्या नावे शेअर सर्टिफिकेट असतं, जे प्राथमिक जो ओरिजिनल ओनर आहे त्याच्या नावे ते शेअर सर्टिफिकेट असतं. पुढच्या साईडला नाव हे ओरिजिनल व्यक्तीचं असतं. आणि जसं जसं त्यात ट्रान्सफर होत जातात, म्हणजे विक्रीने असेल, गिफ्ट केलं असेल, भेट दिली असेल किंवा रिलीज असेल किंवा गहाणखत असेल किंवा मृत्यूमुळे काही ट्रान्सफर झाले असतील, तर सगळे ट्रान्सफर हे शेअर सर्टिफिकेटच्या बॅक साईडला येतात. आणि हे कधी झाले, कुठच्या कुठच्या कायदेशीर कागद दिल्याने झाले आणि कुठच्या कमिटीच्या मध्ये त्याला मंजुरी मिळाली ती तारीख आणि त्याची स्वाक्षरी, असा हा सगळा प्रकार असतो. त्यामुळे आत्ता त्या शेअर सर्टिफिकेट धारक कोण आहे हे शेअर सर्टिफिकेट जर पुढे आणि मागे दोन्हीकडे बघितल्यानंतर लक्षात येतं. त्यामुळे शेअर सर्टिफिकेट हे एक प्रकारे फार महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे असं समजा. आणि विशेष खास करून म्हणायचं तर तो तुमचा कायदेशीर हक्क आहे शेअर सर्टिफिकेटचा. जे मेंबरशिपचे पैसे भरले की शेअर सर्टिफिकेट तुम्हाला मोफत मिळतं. मला असं वाटतं की कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर आजचा विषय मांडला. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.